3 डिसेंबर रोजी महाराष्ट्रातील काही नगरपालिकांसाठी मतदान होऊन निकाल 21 डिसेंबरपर्यंत पुढे ढकलण्यात आला. त्यातच न्यायालयीन प्रक्रियेमुळे काही नगरपालिकांची निवडणूक प्रक्रिया 4 डिसेंबर ते 20 डिसेंबरपर्यंत होऊन 21 तारखेला निकाल जाहीर होणार आहे. त्यातच फलटण नगरपालिकेची निवडणूक पुढे ढकलल्यामुळे दिनांक 4 डिसेंबर 2025 पासून पुनश्च प्रक्रिया चालू होत आहे. फलटण नगरपालिकेची अतिशय चुरशीची होणारी निवडणूक या वाढीव दिवसांचा मिळालेला कालावधी पाहता नक्कीच पुनश्च खासदार गट आणि राजे गट आक्रमक होताना दिसून येत आहेत. त्यातच फलटण शहरातील संपूर्ण प्रभागातून मागील 2 महिन्यांपासून होत असणारे खासदार गटातील इन्कमिंग सातत्याने चालूच आहे. प्रत्येक प्रभागात मात्र राजे गटाला सोडून माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या विकासाच्या अनुषंगाने त्यांच्यावर विश्वास ठेवून प्रत्येक प्रभागातील कार्यकर्ते मोठ्या संख्येने खासदार गटात प्रवेश करत आहेत. त्यात प्रामुख्याने उमेश निंबाळकर, माजी नगरसेवक सुनील मठपती, सुनील घाडगे, कुरेशी समाजातील मुख्य कुरेशी बंधू तसेच अतुल निंबाळकर, राजेंद्र घाडगे, माजी नगरसेवक किशोर घोलप, फलटण शहरातील मोठ्या बहुसंख्येने कुंभार बंधूंनी केलेला पक्षप्रवेश तसेच विविध गणेशोत्सव मंडळाचे असंख्य कार्यकर्ते तसेच ॲडव्होकेट कांचन कन्नोजा, ज्या मागील विधानसभेच्या वेळी अपक्ष उमेदवार म्हणून निवडणुकीच्या रिंगणात होत्या, त्यांचाही पक्षप्रवेश बहुसंख्य महिला कार्यकर्त्यांच्या सभेत झाला आहे. आणि त्यातच 3 डिसेंबर 2025 रोजी प्रभाग क्रमांक 12 मधील दत्तनगर भागातील शेकडो कार्यकर्त्यांनी माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या उपस्थितीत खासदार गटात प्रवेश केला आहे.
खासदार रणजित दादांचा, खासदार रणजित दादांचा एकच वादा, भारतीय जनता पक्षाचा. दत्तनगरमधील सर्व नवरात्रोत्सव मंडळाचे कार्यकर्ते, त्रिमूर्ती आणि जयदुर्ग अशा दोन्ही नवरात्रोत्सव मंडळाच्या कार्यकर्त्यांचा भारतीय जनता पक्षामध्ये जाहीर प्रवेश झालेला आहे असं मी जाहीर करतो. खासदार रणजित दादांचा.
पण एवढं सांगतो की मी भाजपमध्ये प्रवेश करतोय आणि दादांचं पाठबळ मिळाल्यामुळं मी दादांच्या पाठीशी कायमस्वरूपी राहणार आणि दादांचा आशीर्वाद आपल्या सगळ्या जनतेला इतर मिळणार. दादा सगळ्या आपल्या अडचणी सगळ्या दूर करणार, एवढं सांगतो आणि थांबतो.
आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.